ऐन नवरात्रीत मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. नवरात्रीच्या जल्लोषात अशी घटना घडली की प्रत्येकाच्या अंगावर काटा उभा राहिलाय. गोरेगाव पूर्वीतील नेस्को कंपाऊंडमध्ये हजारो लोकांसमोर चालू होता दांडिया कार्यक्रम. ढोलताशांच्या गजरात, रंगीबिरंगी लाईट्समध्ये अचानक काहीतरी घडलं आणि सगळा माहोल एका क्षणात बदलून गेला. फक्त 19 वर्षाचा तरुण जेनिल बरबाया गर्दीत नाचताना झालेल्या छोट्याशा धक्क्यावरून वाद पेटला. कुणालाच अंदाज नव्हता की हा वाद क्षणात जीवघेणा ठरेल. तीन जण पुढे सरसावले, लोकांच्या डोळ्यासमोर जेनिलवर तुटून पडले. नाकातून रक्त वाहू लागलं, गर्दीत किंचाळ्या सुरू झाल्या, पण मदत करायला पुढे कुणीच आलं नाही. या सगळ्याचा व्हिडिओ मोबाईलमध्ये कैद झाला आणि आता सोशल मीडियावर तो व्हायरल झाला. पाहताना कोणाच्याही अंगावर शहारे येतात. दरम्यान पोलिसांनी आरोपींना ताब्यात घेतलं. सगळ्यांना वाटलं आता न्याय मिळेल, पण खरी धक्कादायक गोष्ट पुढे घडली, कारण हेच आरोपी पोलीस व्हॅनमधूनच पळून गेले. हो, चुकून नाही, थेट पोलिसांच्या ताब्यातून. आता प्रश्न असा, आरोपी पोलिसांच्या नाकाखाली पळतात तरी कसे आणि गर्दीतून सामान्य नागरिक सुरक्षित राहणार तरी कसे? सध्या जेनिल ICUमध्ये आहे. डॉक्टर म्हणतात प्रकृती स्थिर आहे. पण ज्या प्रकारे हा हल्ला झाला आणि आरोपी सहज सुटले, त्यामुळे मुंबईकरांच्या मनात एकच भीती, उत्सवाच्या गर्दीत आपण खरंच सुरक्षित आहोत का?